स्वतःसाठी. शेतीवर प्रेम आहे, शेतीला माझी अशी तशी, शेतीसाठी आहे का?
नाही.
स्वतःसाठी, स्वतःसाठी.
स्वतःच.
जे काही मित्रावर प्रेम कोणासाठी? मित्रासाठी आहे का?
नाही.
मित्र आपल्याला अनुकूल आहे, तो आपल्याला सुख देतो, आपले कामं करतो, आपल्याला त्या ठिकाणी असणाऱ्या काही हितगुज गुह्य गोष्टी सांगतो, आणि म्हणून त्या ठिकाणी त्याच्यावरचं जे प्रेम आहे ना ते कोणासाठी?
आपलं.
आपल्यासाठी, स्वतःसाठी. अशा पद्धतीनं असणार प्रेम, प्रेमास्पद जो काय आसन या जगामध्ये, तर तो कोण आहे? आत्मा आहे, सच्चिदानंद स्वरूप. इत्थम सच्चिदानंद परात्मा आत्मा युक्त तथा विधी परम ब्रह्म तैश्चक्त्यम श्रुतीन. श्रुतीनं असं सांगितलेलं आहे की आत्माच काय आहे? परब्रह्म स्वरूप त्या ठिकाणी आहे, सच्चिदानंद स्वरूप त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून सगळ्यांचं जे प्रेम आहे ते म्हणजे कोणावरती आहे? आत्म्यावरती.
आत्म्यावर.
आत्मा परमप्रेमास्पद आहे. परमप्रेमाला तो काय होणार आहे? प्राप्त होणारा त्या ठिकाणी आहे. असं त्या ठिकाणी आपल्याला इथं सांगितलेलं आहे. तत्प्रेमान अर्थ नैव अर्थानी असं प्रेम तेन परमानंदात्मना. हा म्हणजे दुसऱ्याच्या ठिकाणी असणारं प्रेम या आत्म्याच्या ठिकाणीच त्या ठिकाणी काय असतं. म्हणून ज्ञानोबरायांची ओवी आहे, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत आणि ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. या सगळ्या उपाधीमध्ये गुप्त काय असतं? आत्मा आहे, चैतन्य आहे.
चैतन्य.
पण तो कसा आहे? गुप्त आहे. तो आपल्याला काय होत नाही, कळायला लागत नाही. का बरं कळायला लागत नाही? हे सगळ्या उपाधीमुळे कळत कळत नाही.
कळत नाही.
पण प्रेमास्पद काय आहे? तोच आहे. आपल्या सगळ्याच्या प्रेमास्पद काय आहे? तोच आहे. का बरं तो प्रेमास्पद आहे? कारण तो सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणून तो कसा आहे? प्रेमास्पद आहे. हा, जसं एक दृष्टांत दिला त्या ठिकाणी, हम्म काही गोष्टीचं आभाने न परम प्रेम भाने विस्फुरे स्पृहा आतो भाने आपापतोशी परमानंदात म्हणा. काही गोष्टीचं भान होतं, काही गोष्टीचं भान होत नाही. सगळे मुलं वर्गामध्ये बसलेले, त्याच्यात आपलाही मुलगा बसलेला आहे आणि तो त्यांचं शिकण्याचा आवाज चालू आहे, आहे का नाही? शिकण्याचा आवाज चालू आहे आणि एखाद्याचा तो मुलगा, तो पण मुलगा त्या ठिकाणी धडे म्हणतो, तो पण मुलगा त्या वर्गामध्ये म्हणत असतो, पण सगळ्या मुलामध्ये त्याचा आवाज काही येत नाही.
नाही.
त्याचा आवाज येत त्याचा आवाज का बरं येत नाही? कारण इतरांचा आवाज येतो म्हणून.
<laughs>
आणि सगळ्यांच्या आवाजामध्ये त्याचा आवाज काय गेलेला आहे? बुडून.
मिसळून गेलेलं आहे.
तसं इतरांचा गलबला चालू आहे, इंद्रियांचा, विषयांचा, त्याच्यामुळं आत्म्याचं भान कधी कधी होत नाही. आत्म्याचं भान कधी कधी काय नाही होत नाही असं सांगितलेलं आहे.
होत नाही.
कधीच होत नाही.
हा?
<laughs>
कारण का होत नाही? तर इतरांच्या कलबलामुळं होत नाही.
होत नाही.
कसं होत नाही, कसं होईल हे आपण.